हो घेतो ना.
सात हजार रुपये. ए दादा, सात हजार छे सौ रुपये. दादा, सात हजार सात सौ. सात हजार सातशे. दादा, सात हजार आठ सौ.
नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. टाईम होत आहे दुपारचा पावणे एक वाजलेला आहे. चला तर मित्रांनो, आजची दुपारची भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण ते आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर मित्रांनो, आपण कारल्याचे बाजारभाव दादांकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार.
दादा नमस्कार, बोला.
काय आणलं दादा आज?
कारले आणले पन्नास कॅरेट,
कारले किती कॅरेट आणले? पन्नास कॅरेट. अशा प्रकारचं कारला मित्रांनो पाहू शकता.
आर्यन व्हरायटी आपली.
कोणती? आर एन व्हेरायटी, पन्नास कॅरेट, एकदम भारी.
हा,
काय भाव निघाला आज? हा पाचशे चौपन्न रुपये कॅरेट.
पाचशे चौपन्न.
पाचशे चौपन्न रुपये कॅरेट.
माझे नाव माझे नाव वाल्मिक सूर्यभान पुंड, धारणगाव वीर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
समाधानी आहात का दादा?
हो, समाधानी आहे. याच्यापेक्षा कमी व्हायला नाही पाहिजे.
ओके, सरासरी
म्हणजे याच्यामुळे काय होतं, शेतकऱ्याचा फायदा होतो, शेतमजुराचा फायदा होतो, रोजगारांना रोजगार उपलब्ध होतो, दुसरं काही नाही.
हां बरोबर. धन्यवाद दादा,
म्हणजे गाडीवाल्याला परवडतं, रोजगाराला परवडतं आणि शेतकऱ्याला परवडतं.
धन्यवाद. नमस्कार. तर अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारला आहे, चौदा किलो वजन, हे गेलं आहे पाचशे पन्नास रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं कारला आहे, माल पाहू शकता. हे गेलेलं आहे तीनशे. दादा लेवल तुमचं तीनशे नव्वद रुपये कॅरेट, तीनशे नव्वद रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. शिमला मिरची अशा प्रकारचा माल गेलेला आहे एकशे साठ रुपये कॅरेट, दहा किलो वजन, एकशे साठ. दादा किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले आज? काय भाव गेले? दोनशे किती? सत्तर. सत्तर. पॅलेडियन दोनशे सत्तर, दोनशे सत्तर रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, दोनशे सत्तर. दादा किती कॅरेट आणले आज? काय भाव गेले दादा? पावणे चारशे. कोणती variety? Asha F one, F one तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, आशा एफ वन व्हेरायटी, दहा किलो वजन, शिमला मिरची पाहू शकता.
बाबा सर.
ओके दादा, व्हेरायटी कोणती?
Asha.
Asha variety, Asha F one, F one ना?
हो, तीनशे ऐंशी पंच्याऐंशी.
काय भाव गेल दादा? पंच्याऐंशी. ओके, तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, दहा किलो वजन, माल पाहू शकता, एकदम भारी. मला वाटतं सर्वात वरचा भाव तुम्हाला मिळाला आज.
नाही, याच्यावरती जायला ना चार सव्वा चारशे.
किती? सव्वा चारशेपर्यंत. ठीक आहे, धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना एकदा.
हिवरखेडा.
न्यू चांदवड.
चांदवड.
काय गावाचं नाव काय?
हिवरखेडा.
निवरखेडा. धन्यवाद दादा. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. अशा व्हेरायटी.
आपल्याकडे नाही किती आहे?
अशा प्रकारची पिकाटोर मिरची आहे मित्रांनो, पाहू शकता, दहा किलो वजन. दादा किती कॅरेट आणले आज?
आता ते वीस कॅरेट आहे.
वीस कॅरेट. काय भाव गेल दादा?
तीनशे तीस.
तीनशे तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
चारशे वीस पर्यंत.
चारशे वीस पिकाडोर ना?
हां, ठीक आहे.
धन्यवाद दादा. तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे पिकाडोर मिरची. एकदा गावाचं नाव सांगा ना दादा.
जोपूळ चांदवड.
जोपूड चांदवड. धन्यवाद. जोपूड जो मित्रांनो, अशा प्रकारचं गिलका आहे, माल पाहू शकता. चौदा चौदा किलो वजन ना हो? पाचशे सहासष्ट रुपये कॅरेट, फाईव्ह सिक्स सिक्स. काय भाव दादा? किती कॅरेट आणले आज? हे काय भाव गेला? सहाशे एकोणतीस. कोणती व्हरायटी दादा? सहाशे एकोणतीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. वनिता व्हेरायटी. गावाचं नाव सांगा ना दादा.
लाखडगाव, नाशिक.
तालुका? धन्यवाद. अशा प्रकारची नेत्रा काकडी आहे मित्रांनो, माल पाहू शकता. वीस किलो वजन, ही गेलेले दोनशे सत्याऐंशी रुपये कॅरेट, दोनशे सत्याऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, माल पाहू शकता, दोनशे सत्याऐंशी रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, माल पाहू शकता. नेत्रा व्हेरायटी गेले तीनशे एकेचाळीस रुपये कॅरेट, तीनशे एकेचाळीस. मित्रांनो, अशा प्रकारची सागर काकडी आहे, माल पाहू शकता. सागर काकडी वीस किलो वजन, चारशे पंचवीस रुपये कॅरेट.
चारशे पंचवीस. अगं
ही गेल्या साली चालत नव्हती, ही भारी होती गेल्या साली.
काय म्हटले? आज किती कॅरेट आणले?
आज काय दिले?
दिले का?
ही गेल्या साली साधू चालत नाही आणि ही ताटा ही ताटा लायले आम्ही सातशे रुपये.
अच्छा, ही काय भाव गेली बाबा आज? सातशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. सागर काकडी पाहू शकता.
आणि हे ना गेल्या वर्षी हे जड होत, हे चारशे पस्तीस.
अच्छा, ही काय भाव गेली? चारशे पस्तीस. ही कोणती व्हेरायटी आहे?
ही टाटा टाटा
हां, टाटा व्हेरायटी. नवीन आली का?
हे गेल्या साली होती, हिला मधून जास्त आहे.
अच्छा, कुठले गाव कोणतं बाबा आपलं?
वड वडगाव पिंगळा
वडगाव पिंगळा, तालुका जिल्हा नाशिक.
सिन्नर
धन्यवाद.
हे काढलं का मोबाईल टाकायचं.
हा मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे माल पाहू शकता. मेघना वांगे गेले सहाशे नव्वद रुपये कॅरेट. सहाशे नव्वद रुपये कॅरेट. मित्रांनो, पाचशे एकावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा गावठी वांगे पाहू शकता माल. पाचशे एकावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे पंधरा किलो वजन. काय म्हटले?
अरे भाई इकडे वीस जाळ्या घे, या बाई इकडे वीस जाळ्या उचलून द्या.
बघू लेबल एकदा. सातशे पाच रुपये.
वीस जाळ्या द्या उचलून.
कोण किती कॅरेट आणले दादा? किती कॅरेट आणले?
अकरा आहे, अकरा.
काय भाव गेला? सातशे पाच.
सातशे पाच.
कोणती व्हेरायटी?
पंचगंगा सुपर.
ओके, धन्यवाद. हो घेतो ना.
सात हजार छे सौ रुपये. दादा सात हजार सात सौ. सात हजार सातशे पन्नास. दादा सात हजार आठ सौ. सात हजार आठ सौ. सात हजार आठ सौ रुपये.
गावठी वांग्याचे लिलाव चालू मित्रांनो.
सातशे एकसष्ट.
सातशे एक मिनिट, सातशे एकसष्ट रुपये अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. ठीक आहे. गाव तुमचे दादा किती कॅरेट आणले दादा आज?
पंचवीस.
पंचवीस कॅरेट. कोणती व्हेरायटी कोणती?
पंचगंगा गावठी.
ठीक आहे. काय भाव गेला? सातशे एकसष्ट.
हा, सातशे.
ओके, धन्यवाद. सातशे एकसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. तर अशा प्रकारचा लांबडी वांगे बदला माल आहे. हा गेलेला आहे पावणे दोनशे रुपये कॅरेट. पावणे दोनशे रुपये कॅरेट.
बदला क्या भाव गया?
पावणे दो सौ और एक चारशे सत्तर. अशा प्रकारचा चांगला माल आहे मित्रांनो पाहू शकता. लांबडी वांगे चारशे सत्तर रुपये कॅरेट.
चला तर मग चला तर मित्रांनो बघूया दादांनी आणले लांबडी वांगे. दादा दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय आणलं आज?
लांबडी वांगे.
लांबडी वांगे. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. याला दुसरा शब्द काय अजून?
हा, अजित टमाटर.
नाही, ती व्हेरायटी आहे सल्ली.
सल्ली सल्ली.
सल्ली म्हणतात ना हे?
हां,
जास्त सल्ली म्हणतात का लांबडी म्हणतात?
सल्ली म्हणतात, लांबडी म्हणतात, माकडाई म्हणतात.
अच्छा, दोन्ही म्हणतात नाही का? अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. दादा काय भाव गेला?
चारशे अकरा रुपये चारशे अकरा.
चारशे अकरा. चारशे अकरा रुपये कॅरेट. समाधानी आहे दादा?
त्यामध्ये चालू झालं वेळेस पहिल्यांदा गेले.
हां, ओके. किती कुठं आहे?
हा, जवळजवळ पंचवीसच्या पुढे झाले.
पंचवीस कुठे झाले. चारशे अकरा रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, बारा किलो वजन. एकदा गावाचं नाव सांगून द्या ना. गा
गाव नळवडी, सास नळवडी, नांदूर शेकोटी, सिन नळवडी नळवडी नळवडी, सास नळवडी,
गावाचं नाव काय? अच्छा, तालुका, जिल्हा नाशिक.
सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. नाही नाही काय काय नाही काय ते. चारशे पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दोड दोडके चारशे पन्नास, चारशे पन्नास हो चारशे पन्नास रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन.
सातशे
अशा प्रकारचा माल आहे. दादा कोणती व्हेरायटी?
हा, नागा नागा.
कोण? नागा व्हेरायटी, सातशे तीस.
हा हा.
ओके, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. नमस्कार.
नमस्कार.
सातशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. नागा व्हेरायटी. याच्यात दोडक्यामध्ये चांगली व्हेरायटी तुमच्या माहितीनुसार कोणती? कोणत्या याला उत्पादन उत्पादन जास्त आहे?
नागा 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 नागा.
नागाच का? ठीक आहे. गावाचं नाव सांगा ना.
कांदळवाडी, बिरेवाडी, बिरवाडी, कांदळवाडी, बि- बिरेवाडी बिरेवाडी, जिल्हा जिल्हा औरंगाबाद.
तालुका तालुका जिल्हा नाशिक. धन्यवाद. मित्रांनो अशा प्रकारचा दोडका दादा ना. दादा काय भाव गेला?
आठशे आठशे.
कोणती व्हेरायटी?
नागा.
नागा, एकदम भारी. आठशे रुपये कॅरेट.
निलेश कराळे, कांडेवाडी, मुलाखत घ्या.
गावाचं नाव सांगा ना.
कांदळवाडी वाडी,
कांडववाडी, तालुका तालुका धन्यवाद.
सिन्नर, जिल्हा नाशिक.
दादा हे काय भाव गेला?
हा, मोनू खरात, सांग रे मुलाखत सांग.
तुमचं नाव काय?
आमचं ओमकार खरात.
ओमकार भाऊ. काय भाव गेले?
ते गेले साडेसातशे रुपये.
साडेसातशे. अशा प्रकारचा माल.
लय कमी माल आहे, काय सांगितले, मोकार येड्यात काढलं यांनी.
आ व्हेरायटी कोणती?
व्हरायटी नागा आहे, पण मग लई आम्हाला लुटून खाल्ला हो यांनी. आता काय सांगावा, साडेसातशेचा माल आहे, नऊशे रुपयात माल आहे. पहा बरं कसं करायचं आम्ही आता, पटायला पाहिजे काही.
नागा व्हेरायटी साडेसातशे रुपये कॅरेट.
पाहुणे आम्हाला पण घ्या ना पाहुणे.
मग घेतलं दादा.
हो, आम्हाला घ्या ना कांडेवाडी गँग.
नमस्कार.
नंबर वन गँग कांडेवाडी.
मित्रांनो अशा प्रकारचा गॅलम भरताय माल पाहू शकता. अगर तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट.
बारा किलो वजन. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा काय आणलं होतं दादा आज?
गेला
गॅलम भरता अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. दादा काय भाव गेला?
पाचशे वीस रुपये.
पाचशे वीस रुपये कॅरेट. याच्यावरती पण भाव ऐकला का?
आहे ना, पाचशे पन्नास रुपये.
किती? पाचशे पन्नासपर्यंत. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, गॅलम भरता पाचशे वीस रुपये कॅरेट. कितवा खुडा या?
हा सातवा खुडा आहे.
सातवा खुडा. कुठला आता गाव कोणतं आपलं?
गोटेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
ओके. किती कॅरेट आणले म्हटले?
वीस आणले.
वीस कॅरेट. अजून काय सांगाल, हलके माल काय भाव गेले?
हलके माल गेले साडेतीनशे.
साडेतीनशे. धन्यवाद दादा. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय आणलं दादा आज?
गेला ना वांग, भरता वांग.
काय भाव गेला?
हे पाचशे चाळीस गेलाय.
पाचशे चाळीस रुपये कॅरेट. सरासरी भाव कुठपर्यंत झाले आज?
पाचशे ते पाचशे पन्नास पर्यंत.
पाचशे ते पाचशे पन्नास. अच्छा, आणि बदला माल?
बदला मला अडीचशे तीनशे रुपये.
ठीक आहे, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. हे काय भाव गेला?
पाचशे चाळीस रुपये.
पाचशे चाळीस रुपये कॅरेट. गावाचं नाव सांगा ना.
चिंचोली गुरव, संगमनेर,
तालुका, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद. पाचशे चाळीस. मित्रांनो अशा प्रकारची चायना काकडे माल पाहू शकता, सातशे वीस रुपये कॅरेट.
बोर्ड केलाय का?
सातशे वीस.
भाऊ आपले चार आहे.
ही किती गेली दादा? चारशे किती? नव्वद. चारशे नव्वद रुपये कॅरेट. थोडी लहान साईज आहे म्हणून का हो? ही कशी जास्त गेली? चारशे नव्वद रुपये कॅरेट. अशी थोडी लहान साईज आहे मित्रांनो. दादा ही काय भाव गेली म्हटलं परत सांगा ना. किती गेली? दोनशे किती?
हा दोनशे वीस.
दोनशे किती? वीस. दोनशे वीस रुपये कॅरेट. व्हेरायटी सम्राट.
हा
सम्राट ना? दोनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. सम्राट व्हेरायटी अठरा नग. ओके, चांगले गेले. चला बरं आहे. एकदा गावाचं नाव सांगा ना.
कसबे सुकेणे.
कस कसबे सुकेणे, तालुका, जिल्हा नाशिक.
कसबे सुकेणे, निफाड,
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, बोला.
सोबतच आहात का?
हा, सोबतच आहे, बोला.
दादा किती कॅरेट आणले दादा आज? एकूण या ना. किती कॅरेट आणले दादा आज?
आज पस्तीस.
पस्तीस कॅरेट. दुधी भोपळा अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो पाहू शकता. कोणती व्हेरायटी दादा ही?
अंकुर.
अंकुर. अंकुर अजून काही नाव आहे का?
अंकुरच.
अंकुरच आहे. काय भाव गेला दादा हे?
तीनशे एकतीस रुपये गेले.
तीनशे एकतीस रुपये कॅरेट, अठरा नग.
भारी. तर भाव कुठपर्यंत ऐकले तुम्ही आज?
साडेतीनशे पर्यंत.
आज ना? आणि हलके माल? हलके माल
हलके मला अडीचशे ते साडेतीनशे.
ओके, धन्यवाद. गावाचं नाव सांगा ना एकदा. गाव,
मरळ बुद्रुक, सिन्नर.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. तीनशे एकतीस रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. अंकुर व्हेरायटी चांगलं आहे
काय बनवले पाहून घ्या बघा, मी बनवले
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
ते बाकीचे बनवते.
दादा काय भाव गेली दुधी?
ही तीनशे चाळीस रुपये गेली आज.
तीनशे चाळीस रुपये.
हा माल तीनशे चाळीस रुपये.
व्हेरायटी सांगा ना कोणती?
मैको वरद.
मायको वरद.
हां, आज एकशे पंच्याहत्तर कॅरेट आहे.
आज किती कॅरेट आणले? ठीक आहे. काल काय भाव गेली होती?
काल तीनशे रुपये गेली होती.
तीनशे. आज म्हणजे वाढलेच थोडे.
आज वाढले माल बी आज शॉर्टिंग करून आणला एकदम एक ओके मध्ये शॉर्टिंग करून.
ओके, धन्यवाद दादा. एकदा गावाचं नाव सांगून द्या ना.
ओझर ओझर मी
ओझर मिग. धन्यवाद. तीनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मायको वरद व्हेरायटी तीनशे चाळीस. ओके मित्रांनो, अशा प्रकारची फ्लावर आहे, पाहू शकता माल. दादा व्हेरायटी कोणती हो? पंधरा बावीस व्हेरायटी, एकशे नव्वद रुपये ओझं. एकशे नव्वद रुपये ओझं. दादा बघू, दोनशे पन्नास रुपये मित्रांनो ओझं अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दोनशे पन्नास,
बांधून राहिले.
दोनशे पन्नास. जरा
पांढरे लकी वन
व्हेरायटी माहीत आहे का दादा? व्हेरायटी माहीत आहे का? पंधरा बावीस, अडीचशे रुपये ओझं.
पंधरा बावीस आहे.
काय म्हणता बाकी अजून?
कोणतो बस आपल्या चॅनल सबस्क्राईब कर.
कोणती व्हेरायटी?
पंधरा बावीस आहे.
पंधरा बावीस व्हेरायटी, दोनशे सत्तर रुपये ओझं. किती ओझे आणले आज?
आज चौवेचाळीस आहे.
काय भाव गेली तुमची?
दोनशे सत्तर.
गावाचं नाव सांगा ना एकदा.
लेबल घ्या ना.
नाही गावा हां लेबलवर आहे का लिहिल? नाव नाही ओळखू येत ना, तोंडीच सांगा. गावाचं नाव सांगा. तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. दोनशे सत्तर रुपये ओझं मित्रांनो, पंधरा बावीस व्हेरायटी अशा प्रकारचा माल आहे. ही गाडी का आपण?
हा, ही काही गाडी
चला एकदम भारी. नाही नाही,
एकदम
एकशे साठ रुपये कॅरेट. कोणती सेंट का?
सेंट आहे, सेंट. किडका काडका निघाला तर परत देऊ.
एकशे साठ चांगली. आणि हे शंभर रुपये.
शंभर रुपये
ही पण सेंट का हो?
ते किडीचं
किडीचं माल लिलावत नाही टाकत दादा तुम्ही?
नाही नाही.
शंभर रुपये कॅरेट.
कोबी मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, दोनशे रुपये कॅरेट. दादा, कोणती व्हेरायटी होईल? सेंट. सहाशे दादा.
पाचशेला दिली घे.
पाचशे. पाचशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारची भेंडी आहे. माल पाहू शकता.
साडेपाचशे.
नाही, पाचशे म्हणतात ना ते.
हा का?
हम्म.
चला पाच दहा.
दहा किलो वजन जवळपास. सहा सहाशे फायनल का मामा? फायनल सहाशे रुपये कॅरेट. सहाशे रुपये कॅरेट, वीस किलो वजन. अरे यार, त्याचं भाव.
टमाट्याचं काय भाव? कमी किती?
म्हणजे फायनल दादा काय किती फायनल? नाही, हा काय भाव फायनल?
टमाटा काय भाव आहे?
साडेतीनशे रुपये कॅरेट. अच्छा, व्हेरायटी सांगू शकता का कोणती आहे?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस, साडेतीनशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
तांबाटी.
दादा, काय भाव दिला?
काय भाव दिले तांबाटी?
पाचशे रुपये कॅरेट. पाचशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. माल पाहू शकता, वीस किलो वजन.
बाबा हो.
मागितली पण तो काय किती बोलू राहिला.
गोलटी काय भावे?
पाचशे रुपये कॅरेट.
पाच कॅरेट होती, दिली अडीचशे. आता एवढा भाव कमी झाला तरी बोलते विचार.
मग किती यो किती?
पाचशे.
चारशे राम.
चारशे सत्तर ना अख्ख्या गाडीला गिराईक.